सोनिवली बदलापूर येथे उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 51 फुटी उंच पुतळा उभारण्यात येणार आहे. हा राज्यातील सर्वात उंच पुतळा असेल. रविवारी बदलापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या चौथऱ्याचे भूमिपूजन करतेवेळी आमदार किसन कथोरे बोलत होते. यावेळी वंदनीय भंतेजी यांनी आशीर्वाद देऊन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन सुधाकर जाधव आणि स्मारक समितीच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी मुरबाड तालुक्यातील आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आणि आमदार कथोरे यांचे समर्थक आण्णा साळवे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केल्याने बौद्ध समाजाच्या वतीने विशेष असे आभार मानले. या त्यांच्या विधायक कामामुळे आंबेडकरी जनतेकडून आमदार किसन कथोरे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी बोलताना आमदार कथोरे म्हणाले की, उभारण्यात येणारा पुतळा 35 फूट उंचीचा व त्याखालील चौथरा 16 फूट उंचीचा अशा प्रकारे सुमारे 51 फूट उंचीचा हा पुतळा असेल. पुणे येथे हा पुतळा तयार करण्याचे काम जवळपास पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. या पुतळ्याचे वजन 25 टन असून त्याच्यावर हवामानाचा व इतर बाबींचा कोणताच परिणाम होणार नाही. या पुतळ्यासाठी चौथरा उभारण्याचे काम पूर्ण झाल्यानंतर महिनाभरातच त्यावर पुतळा बसवला जाईल, असे किसन कथोरे यांनी स्पष्ट केले. या स्मारकातील ग्रंथालयाचे काम अंतिम टप्प्यात आहे. मात्र या ग्रंथालयात खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या विचारांची देवाणघेवाण व्हावी या दृष्टीने ग्रंथसंपदा उपलब्ध करून द्यावी लागणार आहे. विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालय, वसतिगृह आणि बाहेर गावाहून स्मारकाला भेट देण्यासाठी येणाऱ्या निवासासाठी निवारा केंद्र, भिक्खू संघासाठी राहण्याची व्यवस्था, तसेच मुरबाड तालुक्यातील 50,000 महिलांना त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नेऊन देवदर्शन घडवले आहे. तसेच मुरबाड तालुक्यातील सर्व बौद्ध महिलांना इगतपुरी आणि नाशिक लेण्या व बुद्धविहार या ठिकाणी दर्शन करण्यासाठी नेणार असल्याचे सांगितले. या संदर्भात संपूर्ण जबाबदारी आमदार कथोरे यांनी आण्णा साळवे यांच्यावर सोपवली आहे. या अनोख्या सामाजिक उपक्रमाने आंबेडकरी जनतेत आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून संपूर्ण समाजाच्या वतीने आण्णा साळवे यांनी आभार मानले आहेत.
सर्वांना क्रांतिकारी सविनय जय भीम. आज मी अण्णा मोतीराम साळवे काल बदलापूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौथऱ्याचे अनावरण झाले आणि त्या ठिकाणी 35 फुटाचा पुतळा उभा राहणार आहे अशी माहिती मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय किसन कथोरे साहेब यांनी दिली. मला अतिशय अभिमान वाटला आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वच जनसमुदायाने देखील कथोरे साहेबांचं मनपूर्वक असं आभार व्यक्त करत गौरवोद्गार काढले. ही अतिशय चांगली अशी भूमिका आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आजोळ असणाऱ्या मुरबाडपासून काही अंतरावर, 30 किलोमीटर अंतरावर त्या ठिकाणी प्रतिकृती दीक्षाभूमी तयार होते. याचा सार्थ अभिमान संपूर्ण बहुजन वर्ग आणि बौद्ध समाजाला झालेला आहे. मी कथोरे साहेबांनी केलेल्या ह्या कामाचं मनपूर्वक कौतुक करतो. याचं कारण असं आहे की मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना कधीही त्यांनी जातीपातीचं राजकारण केलं नाही. जर जातीपातीचे राजकारण त्यांच्या मनामध्ये असतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धविहार एवढी मोठी संकल्पना त्यांनी सोनवली या ठिकाणी राबवली नसती. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये सुसज्ज अशी एक लायब्ररी बनवलेली आहे. त्या ठिकाणी हजारो विद्यार्थी घडणार आहेत. त्या ठिकाणी भिक्खू संघासाठी राहण्यासाठी त्यांची निवाराची व्यवस्था केलेली आहे. ही खरोखरच अभिमानास्पद बाब आहे. या उद्घाटनाप्रसंगी मागील वर्षी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. त्यानंतर केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब आले होते. त्यांनी देखील कथोरे साहेबांच्या ह्या कामाचं मनापासून कौतुक केलं होतं आणि आतापर्यंत ते काम कमीत कमी 80% पूर्ण झालेलं आहे. 20% काम अपूर्ण आहे. हे भविष्यात 100% होईल. मी मुरबाड तालुक्याच्या वतीनं आणि ठाणे जिल्ह्याच्या सर्व बौद्ध समाजाच्या वतीनं साहेबांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि साहेबांनी पुढील काळामध्ये मुरबाड ह्या ठिकाणी देखील चांगल्या पद्धतीमध्ये अशाच पद्धतीमध्ये ह्या ठिकाणी बौद्ध स्मारक उभा राहू अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की साहेबांनी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी मुरबाड तालुक्यातील लाखो महिलांना घेऊन जाण्याचं जे काम केलेले ते देखील त्यांचं वाखाणण्याजोगे आहे. मी साहेबांकडे संकल्पना ठेवली की माझ्या बौद्ध समाजाच्या महिलांना देखील त्या ठिकाणी मला घेऊन जायचं आहे नाशिकच्या बौद्ध स्मारकमध्ये आणि इगतपुरी या ठिकाणी. तर साहेबांनी कुठल्याही प्रकारची विचार न करता, अण्णा तू कामाला लाग, तू एक काम सुरू कर. मी तात्काळ स्वरूपामध्ये काम सुरू केलेलं आहे. काही दिवसामध्ये मुरबाड तालुक्यातील संपूर्ण बौद्ध समाजाच्या महिला आहेत या इगतपुरी या ठिकाणी आणि नाशिक या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तथागतांना आणि बाबासाहेबांना नतमस्तक होतील आणि साहेबांच्या ह्या शब्दामुळे मला स्वतःला एक ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि माझ्या सर्व भगिनींना त्या ठिकाणी जाण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे मी साहेबांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Badlapur.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.